Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया झणझणीत आणि अगदी टेस्टी अशी होणारी महाराष्ट्रीयन स्पेशल मासवडी. अगदी साधी सोपी सरळ रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा किती छान अशी तयार झालेली आहे आणि त्याच मासवडीबरोबर झणझणीत असा रस्सा. सोपी कृती आहे, अगदी अवघड वाटत असली तरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने समजून सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एकदम छान टेस्टी अशी तयार होणारी आणि मासवडी माशासारखी दिसते म्हणून याला मासवडी म्हणले जाते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे शेंगदाणे घेतले आहेत. अगदी थोडेसे दोन चमचेभर शेंगदाणे घ्यायचे आणि गॅस लो ठेवून भाजून घेतले, काढून घेतले आहे वाटीमध्ये. एक ते दीड वाटी सुकलेलं खोबरं घेतलं आहे, ते पण तव्यावर घातलं आणि भाजून घ्यायचं. ह्या सर्व भाजत असताना यामध्ये तेल वापरायचं नाही, ड्राय मसाले भाजून घेतोय आपण. मासवडीचं जे आतलं सारण असतं त्यासाठी हा मसाला आपण तयार करून घेतोय. त्यामध्ये अर्धी वाटी तीळ घातले आहे. तीळ पण लो फ्लेमवर व्यवस्थित भाजून घ्यायचे, हलकासा कलर बदलून होईपर्यंत तीळ भाजून घ्यायचे. आणि त्याचबरोबर रस्स्यासाठी लागणारा इथं कांदा मी असं डायरेक्ट गॅसवर भाजून घेत असते, तर तो भाजून घेते. अगदी थोडीशी खसखस घातली आहे एक चमच्यावर. तीळ भाजत आले त्यानंतर खसखस घातली आणि हलकीशी खसखस पण भाजून घेतली, काढून घेऊया. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत दहा पंधरा आणि दोन कांदे कट करून घेतले आहे. उभा कापून घेतलेला कांदा घातला आहे. कांदा आणि लसूण भाजताना यामध्ये एक चमचाभर तेल घातलं आणि गॅसची फ्लेम सुरुवातीला मोठी करून कांदा भाजून घेतला आणि काढून घेतला साईडला. त्यानंतर आपण जी ग्रेव्ही बनवणार आहे त्यासाठी मी इथे ही जी फुटाण्याची डाळ असते किंवा मग साधी हरभऱ्याची डाळ सुद्धा वापरू शकतो आपण, ती भाजून घेतली आहे. थोडंसं चमचा टा एक चमचाभर तेल टाकलं आहे आणि त्याचबरोबर यावर अर्धी वाटी खोबरंसुद्धा भाजून घेते. एक चमचाभर खसखस घातली, ती पण हलकीशी परतून घ्यायची. मसाला भाजून तयार झालेला आहे, काढून घेतला. त्यानंतर आपलं जे सारणाचा मसाला आहे तो पूर्ण गार झाला होता. गार झाल्यानंतरच मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातला. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घातले खाली आणि वरून आपलं जे खोबरं वगैरे आहे ते घातलं आहे. त्यानंतर धना पावडर घातले एक चमचा, अर्धा चमचा हळद पावडर घातली आहे, गरम मसाला घातला आहे एक चमचा आणि दोन चमचे तिखट घातला आहे. अगदी थोडीशी साखर घालायची याला चवीपुरती. लक्षात घ्या, हा मसाला परतताना यामध्ये मीठ नाही घालायचं, नाहीतर मसाल्याला पाणी सुटेल किंवा गरम असताना हा मसाला परत मिक्सरमध्ये फिरवायचा नाही. हे बघा, हलकासा परतून झाला होता, थोडासा मिक्सरमध्ये फिरवून झाला. त्यानंतर मी यामध्ये शेंगदाणे घातले आणि जाडसर असा फिरवून घेतला आहे. आधीचा मसाला चांगला बारीक करून घेतला होता, नंतर शेंगदाणे घातल्यावर थोडासाच फिरवला.
हे बघा, छान असा मसाला हा तयार झाला आहे. त्यानंतर यामध्ये पूर्ण गार झालेला कांदा आणि लसूण घालायचा आणि मग नंतर परत एकदा हलकंसं फिरवून घ्यायचं. जास्त फिरवायची गरज नाही कांदा घातल्यानंतर. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, मसाला फिरवून झाल्यानंतरच यामध्ये मीठ घालायचं. जर आधीच मीठ घातलं तर मसाल्याला पाणी सुटू शकतं, त्यामुळे नंतर मीठ घालायचं. आणि मसाला पाणी न घालता हा बारीक करून घेतला, ताटामध्ये पसरवून ठेवला आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ग्रेव्ही करायची आहे, त्यासाठीचा मसाला काढून घेतला. कांदा आणि तयार भाजलेला मसाला घातला आहे. त्यामध्ये दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं घातलंय, फिरवून घेतलं. मसाला फिरवून झाला होता. त्यानंतर एक भांडं गरम करायला ठेवलं, त्यामध्ये दोन तीन चमचे तेल घातलं आहे, धना पावडर घातली, गरम मसाला, दोन चमचे तिखट घातले, हलकंसं परतून घेतलं आणि आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला मसाला यामध्ये मिक्स करायचा. चांगलं तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण परतून घेऊया तेलामध्ये. साईडला गरम पाणी करायला ठेवलं आहे. हे बघा, छान तेल सुटलं आहे मसाल्याला. मिक्स करून घेते. त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि आपल्याला जेवढी ग्रेव्ही बनवायची आहे तेवढं यामध्ये गरम पाणी मिक्स करायचं. पुन्हा एकदा थोडंसं पाणी घातलं, मिक्स करून घेतलं आणि याची जी ग्रेव्ही असते ती पातळ असते थोडीशी, त्यामुळं मी यामध्ये पाणी मिक्स केलं, गरम पाणी आणि चवीपुरतं मीठ घातलंय. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि दहा ते बारा मिनिटासाठी ही जी ग्रेव्ही आहे आपली उकळण्यासाठी साईडला ठेवून द्यायची. त्यानंतर आपल्याला आता बेसन शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी जिरे, तीन चार मिरच्या आणि कोथिंबीर, लसूण हे असं सर्व मी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलं आहे. कढईमध्ये तेल घातलं एक चमचा, त्यामध्ये हिंग घातला आहे थोडासा, अर्धा चमचा हळद घातली आहे. मिरची आणि लसूणची जी चटणी आपण तयार करून घेतली होती ती या तेलामध्ये मिक्स करून घेते. चांगलं परतून घ्यायचं याला. बेसनाचं आणि पाण्याचं प्रमाण व्यवस्थित लक्षात घ्या. दोन वाटी बेसन पिठासाठी दोन वाटी पाण्यासाठी मी दीड वाटी बेसन पीठ वापरलं आहे. हे जे पाणी आहे ते मोजून घेतलं होतं दोन वाटी. त्यानंतर यामध्ये मीठ घातलं आणि पाण्यावर झाकण ठेवून चांगलं उकळी येण्यासाठी ठेवून द्यायचं. हे बघा, आपली ग्रेव्ही सुद्धा उकळत आलेली आहे आता. छान कट सुटला आहे याला. गॅसची फ्लेम बंद केली.
आपण ठेवलेलं जे झाकण होतं ते बघितलं, काढून बघितलं तर छान उकळी आली होती. या बेसन पिठाला आपल्याला शिजायला टाकायचं आहे. आता मी इथे दीड वाटी बेसन पीठ गाळून घेतलं आहे. लक्षात घ्या, तुम्ही जर आधी बेसन पीठ गाळलेलं असेल तरीसुद्धा आपण जेव्हा या कढईमध्ये बेसन घालणार आहे तर ते परत एकदा गाळून घ्यायचं, त्यामुळे याच्या गिठोळ्या होत नाही आणि बेसन एकसारखं छान शिजवून जातं. दोन वेळेस हळूहळू करत मी यामध्ये बेसन मिक्स केलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. चांगलं हलवून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची. मिक्स करून झालं होतं, त्यानंतर मी झाकण ठेवलं आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. दोन तीन मिनटं वाफ देऊन घेतली आणि पुन्हा एकदा मिक्स केलं आणि पुन्हा एकदा झाकण ठेवलं आहे. हे बघा, मस्त असं आपलं हे बेसन शिजवून झालं आहे. तुम्ही बघू शकता बेसनाचा गोळा असा कढईला सोडायला लागला की त्यावेळेस बेसन पीठ शिजवून झालं असं समजायचं. आणि आता आपलं वड्या थापण्यासाठी बेसन तयार झालेलं आहे. एक कॉटनचा कपडा घेतला मी, त्याला आधी ओला करून घेतला आणि परत एकदा व्यवस्थित वर पाणी घातले आणि तो कपडा पोळपाटावर अंथरून घेतला. त्यानंतर सुकं खोबरं घेतलं आहे, थोडंसं असं पसरवून घ्यायचं. त्यावर बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आणि आपलं शिजलेलं बेसन आहे ते दोन चमचे यावर घालून घेतलं. राहिलेल्या बेसनावर परत झाकण ठेवायचं, कारण या ज्या वड्या आहेत त्या गरम असतानाच हे बेसन पीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. आधी मी स्पॅच्युलाने थोडंसं पसरवून घेतलं, पाण्याचा हात लावला स्पॅच्युलाला, कारण हे खूप गरम असतं, त्यामुळं आधी स्पॅच्युलाने आणि त्यानंतर मी असं हाताने हाताला पाण्याचा हात लावत लावत हे वडी थापून घ्यायचं आहे. बेसन गरम असतानाच थापायचं आहे आणि हलकंसं आपल्याला पाहिजे तेवढ्या आकाराचं झालं. त्यानंतर आपण तयार केलेलं जे सारण होतं त्यामध्ये मी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातली आणि अशा प्रकारे मध्यभागी हे बेसन आपलं जे सारण आहे ते पसरवून घेतलं. तुम्ही बघू शकता एका साईडने मी असं कपड्याचं फोल्ड करून घेतलं आहे आणि हलकंसं दाबून घ्यायचं आणि तो वरचा जो कपडा आहे तो बाहेर काढत काढत आपले जे बेसनाची जी पारी आहे तिचा रोल तयार करून घ्यायचा. व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे तुम्ही व्यवस्थित करून घ्या. तशी किचकट वाटत असली तरी खूप सोपी पद्धत आहे आणि तेवढंच छान टेस्टी अशी तयार होणारी रेसिपी आहे. नक्की बनवून बघा. हे बघा, मी असा पूर्ण रोल तयार करून घेतला आणि त्यानंतर अशा प्रकारे याला हाताने त्रिकोणी आकार देऊन घ्यायचा. कदाचित ही वडी माशासारखी दिसते म्हणून याला मासवडी म्हणत असावं. तुम्हाला याबद्दल काय माहिती मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, आपली वडी मस्त अशी थापून तयार झालेली आहे. काढून घेतली मी ताटामध्ये आणि परत एकदा त्याच कपड्यावर पाणी घातलं आणि पुन्हा एकदा दुसरी वडी मी तुम्हाला थापून दाखवते.
आपण जर रेसिपी व्यवस्थित स्टेप बाय स्टेप फॉलो केली तर तुमच्या वड्यासुद्धा खूप छान होतील. अगदी तुम्ही पहिल्या प्रयत्नात सुद्धा व्यवस्थित ही वडी तयार करू शकता. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ थोडे जरी आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता तुमचे तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय, कुठल्या शहरातून गावातून बघताय, तेही मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, बघता बघता आपली पहिली वडी तयार झाली. त्यानंतर आता मी दुसरी वडी पण तशाच प्रकारे तयार करून घेते. भरपूर असं सारण भरलेली ही वडी तयार करून घेतली आहे. सावकाश याचा रोल तयार करून घ्यायचा आणि पीठ गरम असल्यामुळे त्याला व्यवस्थित आकारही देता येतो आपल्याला. हे बघा, मस्त असे वडी तयार झालेली आहेत. काढून घेतली ताटामध्ये आणि राहिलेल्या सारणाची अजून एक वडी थापून अशा प्रकारे मी जे एवढं पीठ घेतलं होतं त्यामध्ये अशा प्रकारचे तीन रोल तयार झाले आहेत. त्यानंतर दहा मिनिटं गार होऊ द्यायचं आणि गार झाल्यानंतर अशा प्रकारे वड्या कट करून घ्यायच्या. मस्त खमंग टेस्टी अशी आपली झणझणीत ही मासवडी आज तयार झालेली आहे. आणि मी त्यानंतर याला एक ते दीड इंच एवढ्या रुंदीच्या वड्या कट करून घेतल्या आहे. नक्की बनवून बघा, अगदी सोपी रेसिपी आहे. बनवलेली वडी त्याचबरोबर रस्सा, तुम्ही हे हा रस्सा चपाती, नान किंवा भात, भाकरी कशाबरोबरही खाऊ शकता. एकदम टेस्टी अशी डिश तयार झालेली आहे. नक्की बनवून बघा. व्हिडिओ थोडा आवडला असेल तरी नक्की लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. परत भेटू आपण अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. Thank you so much.